गणेशोत्सवाचा हा विसावा वर्ष आणि अतिशय गुण्यागोविंदाने हा विसावा वर्ष सर्व गणेश भक्तांच्या आशीर्वादाने खूप उत्साहीदायी आल्हाददायी गेलेला आहे. त्याचा वैशिष्ट्य म्हणजे आमच्या कुलदैवताचा ज्यावेळेस अ, गोंधळ होता त्यावेळेस आमचे काळूराम म्हणजे कुणाल यांच्या अंगामध्ये बाया आलेल्या, त्या बाया कोणत्या होत्या त्या आम्हाला समजलं नाही. आम्हाला, अ, प्रार्थना करायची.
वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव तुझ्या आईला वाजीव.
तर मित्रांनो, आता मी गाडी घ्यायला आलोय. गाडी घेत गाडी चावी घेतली, गाडी घेतो आणि डबल डॅमवर जातो. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इकडे जवळ घेतो. चल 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 पुढं. थांब, थांब, आलो आलो मी. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय डॅम जवळ. तर अं, तर मित्रांनो, आता भेटू आपण बाप्पा आल्यावर. बाप्पा पुढे आले, बाप्पा आल्यावर भेटू आपण. तर मित्रांनो, आता आम्ही डॅमच्या इथं पोहोचलेलो आहे आणि अजून बाप्पा आले नाहीये. तर आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता बाप्पा आलाय, तुम्हाला दाखवतो. आता आरतीला भेटू आपण. आरती चालू होते, तर आरतीला बघू.
उत्कर्ष कला व क्रीडा मित्रमंडळ नारायणगाव आयोजित सार्वजनिक माघी गणेशोत्सवाचा हा विसावा वर्ष आणि अतिशय गुण्यागोविंदाने हा विसावा वर्ष सर्व गणेश भक्तांच्या आशीर्वादाने खूप उत्साहीदायी आल्हाददायी गेलेला आहे आणि या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आपल्या समोर आता लगेचच या ठिकाणी विसर्जनाचा सोहळा पार पाडत आहोत आणि पुढच्या वर्षाची आतुरतेने बाप्पाची आठवण काढून बाप्पा विराजमान करायचा मनात संकल्प करत आहोत. धन्यवाद. वैशिष्ट्य म्हणजे आमचे कुलदैवताचे ज्यावेळेस गोंधळ होता त्यावेळेस आमचे काळूराम म्हणजे कुणाल यांच्या अंगामध्ये बाया आलेल्या, त्या बाया कोणत्या होत्या त्या काही आम्हाला समजल्या नाही. पण बाप्पाला बाप्पाला प्रार्थना करेल की त्याच्या अंगात येणाऱ्या देवी
ते ते देव नव्हते, ते आनगाव देव होते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की
जय मोरया. ए कुठून जायचं आपल्याला, जायचं कुठून? व्यवस्थित या, व्यवस्थित. मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
सरळ जा खाली आता, मला नाही खाली जाता.
ए वरती बघा रे. मोरया मोरया. ए बाई इकडे इकडे लेफ्टला लेफ्ट कमी या बाजूला, इकडे इकडे. सावकाश रे. गणपती बाप्पा
मोरया.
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 मूर्ती फिरवा रे, मूर्ती फिरवा. पत्या तुम्ही जे जाणार ते आतमध्ये जाणार आधी. व्यवस्थित या, व्यवस्थित. मंगल मूर्ती उंदीर बाबा की.
सरळ जा खाली आता, मला नाही खाली जाता.
ए वरती बघा रे. मोरया मोरया. ए बाई इकडे इकडे लेफ्टला लेफ्ट कमी या बाजूला, इकडे इकडे. सावकाश रे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल
अजून दोघे जण खाली.
मोरया.
कर कर स्टार्ट कर. हा का बजायला दे. ये मूर्ती जवळ जाऊ व्हिडिओ. काय पवाला कोणी दोघं दोघं जण आहेत तिघं. गेला बुराला काय? ए ए जा रे ए. थांब, मला कळू दे. काय शिकवलं नाही.
इकडे ना,
इकडून रे. मोरया मोरया.
पाठ सोडा इथंच.
ये तुमच्या पाठीमागे हात लाव ना उलट.
माय मूर्ती पलटी होईल ना.
आता झाली तरी काय नाही, होऊ दे.
सरळ न्या, सरळ न्या ना, सरळ न्या. पाठ निघू दे ना, पाठ निघू दे.
ए सोडा, जाईल जाईल, सोडा तुम्ही.
पायाला पकड, पायाला पकड निल्या, पाठ सोड.
ए निलिया.
जाऊ दे, नंतर निघाल ना पाठ. मग त्याच्या मूर्ती पलटी नको होऊन द्याव,
खाली धर बैठकीला पत्या पत्या बैठकीला हात घाल हा.
पलटी नको होऊन द्याव.
उलटी नको ना, इकडे दाब, इकडे फक्त अंगावर दाब.
पैशा दाब ना मूर्ती या बदला.
पाण्यात गेला आणखी होते.
लगेच दाबली. वाल्या बाई वाल्या.
ए भाई, अरे तुम्ही जाईल का ती?
हा बा गदा आहे निवड.
पोरं घरी चालल्यात बघा ट्रॅक्टर मध्ये बसून. मोरया.
विसर्जनाची ही मिरवणूक असा अनुभव घेणं.
तर मित्रांनो, आता बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं तर साईडचं बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा आणि पुढची व्हिडिओ लवकरच येईल.